वडिलांच्या निधनाचा धक्का सहन न झाल्याने लेकीचाही मृत्यू. SANGLI जिल्ह्यातील हृदय पिळवटून टाकणारी दुर्दैवी घटना. असं म्हणतात की प्रत्येकाला एकतरी मुलगी असावी. आई आणि बापाच्या सुखा आणि दुःखात मुलापेक्षा मुलगीच जास्त सहभागी असते. ह्याची प्रचिती एका दुःखद घटनेनं आली. सुरुल, तालुका वाळवा येथे हृदय पिळवटून टाकणारी दुर्दैवी घटना घडली आहे. माहेरी येऊन वडिलांचे पार्थिव दर्शन घेण्यास आलेल्या सविता प्रेमानंद चव्हाण वय वर्षे एकोणचाळीस यांना वडिलांच्या निधनाचा धक्का सहन न झाल्याने त्यांचा देखील हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला आहे. एका दिवसात वडील आणि मुलगी या दोघांच्या जाण्याने सुरुल आणि कुंभारगाव परिसरात शोककळा पसरली आहे. सुरुलचे प्रतिष्ठित नागरिक गणपती बंडू वायदंडे वय वर्ष ऐंशी यांचे शुक्रवारी प्रदीर्घ आजाराने निधन झाले. ही बातमी समजताच त्यांची विवाहित मुलगी सविता चव्हाण आपल्या माहेरी धावत आली. मात्र वडिलांचे पार्थिव पाहताच त्यांना झालेल्या मानसिक धक्क्याने त्यांची प्रकृती बिघडली आणि काही क्षणातच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ही घटना पाहून उपस्थित नातेवाईक, महिला, गावकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू अनावर आले. गणपती वायदंडे यांच्यावर सुरुल येथे तर सविता चव्हाण यांच्यावर कुंभारगाव येथील सासरी अंत्यसंस्कार करण्यात आले. वायदंडे यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी तर सविता यांच्या पश्चात पती, एक मुलगा आणि एक मुलगी आहे. एका कुटुंबावर ओढवलेला हा दुहेरी आघात सगळ्यांना स्तब्ध करणारा ठरला. Bureau report, S B N Marathi, Rathare Dharan.